श्री स्वामी समर्थ. शिवानी साडीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. छान असं मुडाल फॅब्रिकमधले न्यू कलर्स आलेले आहेत. बऱ्याच जणींनी त्या दिवशी चॉकलेट कलर मागितला होता, तो चॉकलेट कलरचा सुद्धा स्टॉक आलेला आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना हाय हॅलो, लाईक, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, पेजला फॉलो एकदा फास्टमध्ये करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. छान असं मुडाल फॅब्रिकमधलं सगळे न्यू डिझाईन्स, नवीन कलर्स, तीन तीन नवीन कलर्स याचे आलेले आहेत. ए येलो कलर पण होता, गोल्ड कलर बघ जा. तर ह्यातला आजचा न्यू कलर तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. तोपर्यंत कलरचा पटकन स्क्रीनशॉट घ्यायचे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मेहंदी कलर छान आलेला आहे. खूप छान कलेक्शन आहे मैत्रिणींनो. हा तुमचा आवडीचा पर्पल सुद्धा आलेला आहे. हा ब्राऊन कलर बऱ्याच जणींनी सांगितलेलं, ताई ह्याच्यात ब्राऊन कलर आहे का, तर ब्राऊन कलर बघा तीन दिवसात आपल्याला वेंडरने याचा अख्खं पार्सल पाठवलेलं आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पार्सलचा पण व्हिडिओ टाकणार आहे. Shri Swami Samarth. Fast like heart करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या. फेसबुकच्या कुठल्याही कमेंट मला मैत्रिणींनो दिसत नाहीयेत. फेसबुकच्या मैत्रिणींना आज रिप्लाय मिळणार नाही, एकही कमेंट मला दिसत नाही. बस आती तो नंतर वेगळा सेपरेट व्हिडिओ करते मी. चल, त्याच मालामध्ये होता, मस्टर्ड कलर पण होता, मी पाहिलेला तिथेच. हा ठेवलेला ना ह्याच्या पार्सलमधला, दुसऱ्या डिझाईनमधला होता.
दुसरा डिझाईनचा
श्री स्वामी समर्थ
दुसरा कलर त्याच्यातलं आहे.
त्यातला होता.
हम्म.
ठीक आहे.
कुठलं ओपन करू?
तुम्ही सांगा कुठला कलर ओपन करू. फक्त फेसबुकच्या मैत्रिणींचे एका एकही कमेंट मला दिसत नाहीये मैत्रिणींनो. सॉरी फेसबुकच्या मैत्रिणींना. यूट्यूबवरच्या सगळ्या मैत्रिणींचे मला प्रॉपर असे हे दिसत आहेत. कुठला कलर ओपन करायचा आहे जरा यूट्यूबच्या मैत्रिणी मला सांगायचं आहे. कुठला कलर? श्री स्वामी समर्थ. चल, आज सगळे मुडालचं फॅब्रिक असणार आहे. फास्ट लाईक हार्ट करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आज आपण पर्पल कलर ओपन करूया. चला पर्पल कलर घ्या ती बघा, तो वाईन कलर आहे आणि हा पर्पल कलर आहे, मर्जेंटा कलर आहे तो. श्री स्वामी समर्थ. ही बघा खूप सुंदर साडी मैत्रिणींनो. पूर्ण अजरकचा ब्लाऊज पीस येणार आहे, पदर सुद्धा अजरकचा येणार आहे. हा बघा पूर्ण पदर सुद्धा अजरकचा आहे आणि साडी एक नंबर क्वालिटी आहे. डायरेक्ट पेमेंट कुठल्याही कलरसाठी असणार आहे. सातशे रुपये फ्री शिपिंगला जाणार आहे. दोन घेतल्या तर नेहमीप्रमाणे तुम्हाला ऑफर असणार आहे तेराशेला दोन.
नेहमीप्रमाणे तुम्हाला ऑफर याच्यावरती दिलेली आहे. दोन घेतल्या तर तेराशेला दोन पडणार आहे, एक घेतली तर सातशेला पडणार आहे. बघा आपण जेव्हा क्वांटिटी देतो, ही तुम्हाला मी सातशेला दिले, सातशे पन्नासला आधी दिलेली आहे, तुम्हाला माहिती असेल. जो आधी स्टॉक आलेला त्या मैत्रिणींनी थोडं पण नाराज व्हायचं नाही का आत्ता आपण म्हणून घेतले तेव्हा आपण सेटवाईज माल घेतलेला, आता आपण सिंगल कलर बनवून घेतलेले आहेत, त्याच्यासाठी आपल्याला रेट हा कमी पडलेला आहे. तर आता तुम्हाला एक सातशेला पडणार आहे आणि दोन तेराशेला पडणार आहेत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. डायरेक्ट पेमेंट करायचं आहे कुठल्याही कलरसाठी. बरं, न्यू कलर कुठला आलेला आहे, न्यू कलर कुठले आलेला आहे तो तुम्हाला दाखवते. चल तो ग्रीन घे, मेहंदी ग्रीन नवीन आलेला आहे. हा पहा मेहंदी ग्रीन खूप सुपर कलर आहे मैत्रिणींनो. नंतर ब्राऊनही दाखवणार आहे. दोन पीसेस मी ओपन करते, मग तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. थांबा, आता पेमेंटचे आवाज येत राहतील, जरा मी आवाज सायलेंटवर करते. हा
इथं
ओफ, नाही ते पेमेंटचे आवाज येत राहतात ना. हे बघा सुंदर Shri Swami Samarth. Direct payment. Mehndi green बघा, मेहंदी ग्रीन खूप सुंदर असा यूट्यूबच्या मैत्रिणींना तो ग्रीन दिसतोय, फेसबुकच्या मैत्रिणींना प्रॉपर कलर दिसतोय. हे बघा खूप सुंदर नवीन कलर सगळे ओपन करणार आहे. ब्लाऊज पीसही सुंदर आहे. प्राइस जाणार आहे सातशेला एक, तेराशेला दोन. सातशेला एक, तेराशेला दोन. ठीक आहे. मुडाल फॅब्रिक जाणार आहे, सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे मैत्रिणींनो. ज्या ज्या मैत्रिणींना मुडाल मिळालेला आहे त्या मैत्रिणींनी याचा रिव्ह्यू टाकायचा आहे पेजवर. ज्या ज्या मैत्रिणींना, बरं आपला आपण सांगितलेलं बऱ्याच मैत्रिणींना का लाईव्हमधून तुम्ही ज्या काही साड्या परचेस केल्या आहेत त्या साडीचा रिव्ह्यू टाकायचे आणि त्याचे व्हिडिओ आपण पेजवर टाकणार आहोत. त्याचे त्यांची नावं आपण लकी ड्रॉमध्ये सहभागी करणार आहोत, त्यांचे व्हिडिओ आपण पेजवर टाकणार आहोत. त्या पेजवर टाकलेले जे काही व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओला जास्त लाईक आणि जास्त कमेंट असणारे त्या मैत्रिणींना मिळणार आहेत तक्षशिला पैठणी. तर पटापट तुमचे व्हिडिओ तयार करून पाठवायचे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही घेतलेल्या शिवानी साडीमधल्या साड्या अशा खाली मांडायच्यात आणि त्याच्या खाली रिव्ह्यू टाकायचा आहे, किंवा तुम्ही मी जसं आता बोलते तसं बोलून तुम्ही त्याचा रिव्ह्यू टाकायचा आहे. ठीक आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. प्राइस सातशेला एक आहे, तेराशेला दोन आहे. आता आपण चॉकलेट कलर ओपन करूया, ब्राऊन कलर ओपन करूया. खूप सुंदर असा सुंदर कलर आहे मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ. तर मला ठेवलेला आहे मी कलर हा, उद्या मी घालेला हा कलर. श्री स्वामी समर्थ. उलटी आहे ही साईड आहे,
नाही.
हम्म हम्म ठीक आहे.
उलटी साईड आहे ते, ही साईड आहे. थांबा एक मिनिट, हे सरळ उलट,
नाही, बरोबर आहे.
ती सरळ होती आरती, ही उलटी आहे. इकडे देते, इकडे दे माझ्याकडे.
नाही, बरोबर आहे.
हम्म, मी उलटी, मी बरोबर करते.
हम्म तशी घे. एक मिनिट, उलटा सरळ खूप बघावं लागतंय. हा बघा, ती सरळ आहे ना.
हम्म ही डार्क दिसते ना.
<laughs>
डार्क आणि लाईटचा कलर.
दोघींचे चार ढापणे.
मी लावला नाही, तुम्ही दोघींनी लावला.
<laughs> हे बघा, सुंदर असा पदर बघा, खूप सुंदर पदर आहे मैत्रिणींनो. ब्राऊन कलर येणार आहे. ज्यांना काळं घालायचं नाही त्यांनी चॉकलेट कलर घालून समाधान करायचंय. श्री स्वामी समर्थ. प्राइस फक्त आणि फक्त सातशे रुपये फ्री शिपिंग. दोन घेतल्या तर तुम्हाला तेराशेला दोन बसणार आहेत. हा सरळ आहे, सरळ आहे तो.
हम्म.
नाही, हा सरळ आहे,
बघ ना नीट नीट.
ये सरळ आहे.
मग.
<laughs> आम्ही एकतर एवढं कन्फ्यूज आहे ना बघा, धरून तो कलर सरळ, हा सरळ. सॉरी मैत्रिणींनो, सॉरी. हा बघा, हा प्रॉपर कलर आहे. ती उलटी साईड होती, पण दोन्ही साईड खूप छान दिसत आहेत. महेश्वरी नाहीये राणी, आल्या का मी नक्की आपण लाईव्हला दाखवू. आता महेश्वरी नाहीयेत. श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर क्वालिटी, एक नंबर मुडाल फॅब्रिक. प्राइस जाते फक्त सातशे रुपये फ्री शिपिंग. दोन घेतल्या तर तुम्हाला तेराशेला दोन जाणार आहे. दोन घेतल्या तर तेराशेला दे दोन जाणार आहे. महाराष्ट्रासाठी शिपिंग फ्री असणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग चार्जेस तुम्हाला पडणार आहेत. आता फक्त कलर तुम्हाला मी दाखवते, त्याच्यावरतीच एखादा स्क्रीनशॉट मोठा काढायचा आणि ॲरो करून तुम्ही पिक काढायचे आणि ॲरो करून पाठवायचं आहे का तुम्हाला कुठला कलर हवा आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला जर स्क्रीनशॉट घेता येत नसेल तर ह्या बांधणीला आता ह्या आपण बाकीच्या ह्याला माया साडीचं नाव दिलं होतं, तर ह्याला आता आपण काय देऊया? आरती साडी. <laughs> आरती साडीचा कुठला कलर हवा आहे तो सांगायचा आहे. आरती साडी सांगा, आपण ह्याला नाव देऊया. आज आरतीताईचं बारसं करूया. बघा आरतीताई किती खुश आहे, बारसं करा आरतीताईचं. <laughs> ठीक आहे, तर चला घे बाजूला. फास्टमध्ये डायरेक्ट पेमेंट आहे कुठल्याही कलरसाठी. चलो आता हा मरून कलर बघा तुमचा कंटिन्यू तो तो हां तुम्हाला जो आवडीचा आहे तो कंटिन्यू डायरेक्ट पेमेंटचा. आजही त्याचं पार्सल आलेलं आहे, डायरेक्ट पेमेंट करायचं आहे. त्यातले बाकी कलर नंतर येणार आहेत बनवून, बाकी कलर नंतर बनवून येणार आहेत. आत्ता हे दोनच कलर अवेलेबल आहेत. श्री स्वामी समर्थ. चलो लाईक हार्ट करून घ्या. सुंदर असा मुडालमध्ये बघा अजरकमध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे.
बोलले चकली साडी ठेवा.
अजरकमध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे.
याचं नाव सांगितलं चकली साडी.
चकली साडी. <laughs> हा जाणार आहे पदर आणि मरून मध्ये पूर्ण साडी डार्क असा रेडिश मरून कलर जाणार आहे. प्राइस जाणार आहे सातशे रुपये फ्री शिपिंग. दोन घेतल्या तर तुम्हाला बसणार आहे तेराशेला दोन. ताई माझी पर्पल साडी आत्ताच मिळाली, खूपच सुंदर मटेरियल, अतिशय त तल्लम प्रत्यक्ष हातात आल्यावर कळते का खूपच छान आहे मैत्रिणी, नक्की घ्या. Thank you dear, thank you. Shri Swami Samarth. चला बघा ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. ब्लाऊज पीस बघा तुम्हाला कितीतरी साड्यांवरती हा होणार आहे. तुम्ही व्हाईट प्लेन साडी घालू शकता, मरून घालू शकता, ब्लॅक घालू शकता, ग्रे घालू शकता. पाच कलर कॉम्बिनेशनवरती तुम्ही ही साडी वेअर करू शकता. इतका सुंदर ब्लाऊज पीस आहे, तुम्हाला पाच साड्यांवर हा मॅचिंग होतो. इतका सुंदर ब्लाऊज पीस.
ठीक आहे. आता ही सेम डिझाईन असणार आहे, सेम कलर. चला पुढचे कलर घे आपल्या, त्या घे ना. पहिली आपली मायाला घे. हां, ब्लू खोलाज मायाला रोज आपण ओपन करतो, मायाची आज नाही ओपन करत. ही आपण ह्या साडीला माया साडी नाव दिलेलं आहे. का तर ही सिरियलची साडी आहे, तुम्हाला माहिती आहे. रेड कलर ठेवलेला ना, तोच कलर ठेवला नाही का नेमका? तुझ्या मागं गेला. हा, तिला तर मी पहिलं सांगितलं रेड कलर पहिला ठेव म्हणून. आणि जाता जाऊ ब्लॅक पण घेऊन ये. हा ब्लॅक दे इथे, हा बघ ब्लॅक इथे. श्री स्वामी समर्थ.
ही
तीन आहे, तीन आहे इथं वरती आहे समोर.
तेव्हा तिकडे समोर.
श्री स्वामी समर्थ. चला लाईक हार्ट करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या. फॉलो मी, फॉलो मी.
हे खोलूया.
आणि लकी ड्रॉ सगळे उद्या घेणार आहे, थोडंसं समजून घ्यायचंय. लकी ड्रॉ मी उद्या घेणार आहे. हा बघा, ही या साडीला आपण माया साडी नाव दिलेलं आहे, सिरियलची साडी आहे, तुम्ही पाहिली असेल. ठीक आहे. आता त्यातला आपण ब्लू कलर ओपन करूया. त्या दिवशी वाईन केलेला ब्लू कलर, आता इंडिगो ब्लू कलर आपण ओपन करतोय. वाईन केला होता म्हणून वाईन नाही करत आहे. डायरेक्ट पेमेंट आहे कुठल्याही कलरसाठी. एक घेतली तर तुम्हाला सातशेला बसणार आहे, दोन घेतल्या तर तुम्हाला तेराशेला दोन बसणार आहेत, दोन घेतल्या तर तुम्हाला तेराशेला दोन बसणार आहे. एक सातशेला आहे राणी, एक सातशेला आहे. श्री स्वामी समर्थ. चला फास्ट लाईक हार्ट, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, पेजला फॉलो. सुंदर ब्लाऊज पीस, त्याला काट असणार आहेत. हे बघा ब्लाऊज पीस सुंदर आहे, काट आहेत, फेब्रिक एक नंबर, मुडालमध्ये फेब्रिक जाणार आहे. डिझाईन पूर्ण अजरकची आहे मैत्रिणींनो. ब्लू कलर आहे. श्री स्वामी समर्थ. आणि प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे रुपये, फ्री शिपिंग. दोन घेतल्या तर तुम्हाला तेराशेला दोन. चलो, तर यातल्या कलरचे तुम्हाला फोटो काढायचे असतील तर ब्लॅक कलर डायरेक्ट पेमेंट आहे कुठल्याही कलरसाठी. रेड माया आणि तुमचा हा जाणार आहे मस्टर्ड येलो कलर आणि हा तुमचा व्हाईन कलर. कुठल्याही कलरसाठी तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. आता प्लेनवालं कलेक्शन लावू. श्री स्वामी समर्थ. त्यातला ब्लॅक दे पहिला. हा बघा, इंडिगो ब्लूच नाही घेतलात पुढं,
नाही.
संपला ना इंडिगो ब्लू. इंडिगो ब्लू यातला येणार, थोडंसं थांबायचं. इंडिगो ब्लू यातला येणार. ब्लॅक देते, हा तीच दे. मस्टर्ड येलो यातला फक्त इंडिगो ब्लू पूर्ण स्टॉक संपलाय, येईल एक उद्या नाही तर परवापर्यंत येईल म्हणून. Mustard colour, black colour, black colour open करा. श्री स्वामी समर्थ. सातशेला एक, तेराशेला दोन, सातशेला एक, तेराशेला दोन. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चलो लाईक हार्ट करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या. लकी ड्रॉ मात्र आपण उद्या दुपारी घेऊया. ठीक आहे, लकी ड्रॉ मात्र आपण उद्या दुपारी घेऊया. श्री स्वामी समर्थ. हे बघा उलटी घेते ही साईड इकडे.
ठीक आहे, ठीक आहे.
अशी घे.
बरोबर घेतले.
हो, पण ते तू काठ तुझ्याकडे घेते ना, काठ कसा दिसणार? हा बघा, हा पदर जाणार आहे. याचा रील आपल्या पेजवर आहे, रील पाहू शकता. प्राइस फक्त सातशेला एक, तेराशेला दोन. कुठलाही कलर घ्या तुम्ही, ती एक घेऊ शकता, ही एक घेऊ शकता. असं काही नाही का हीच डिझाईन तुम्हाला दोन घ्यायच्यात, असं काही नाही. तुम्ही एक ही डिझाईन घेऊ शकता, पूर्ण अजरकची डिझाईन घेऊ शकता, आरती साडी एखादी घेऊ शकता त्याच्यात तुम्ही. श्री स्वामी समर्थ. प्राइस जाते फक्त सातशेला एक, तेराशेला दोन. साडी लांबी रुंदीला मोठी आहे आणि हा जाणार आहे ब्लाऊज पीस. ठीक आहे. आणि त्याच्यामधला हा रेड कलर आणि हा जाणार आहे मस्टर्ड कलर. डायरेक्ट पेमेंट कुठल्याही कलरसाठी, फक्त यातला इंडिगो कलर ब्लू तो फक्त थोडासा दोन दिवसांनी येणार आहे. आता करवट डिझाईन घे.
हम्म. ऐसे सब और के
चलो, हे बघा, आता आपली करवट डिझाईन, आपण नाव दिलेले ह्याला करवट डिझाईन. ह्याचं पण डायरेक्ट पेमेंट आहे.
नीचे
बघा कसला सुंदर ब्लाऊज पीस आहे मैत्रिणींनो. बघा पदरच त्याचा किती छान आहे, पदर सुद्धा सुंदर आहे, मस्त असा. बघा किती सुंदर पदर आणि हा त्याचा सुंदर ब्लाऊज पीस, अजरकमध्ये पूर्ण ब्लाऊज पीस आणि साडी अखंड ही करवट डिझाईनमध्ये जाणार आहे मैत्रिणींनो. प्राइस सातशेला एक, तेराशेला दोन. सातशेला एक, तेराशेला दोन. तर चला, आज एवढाच वेळ लाईव्ह असणार आहे. तर उद्या भेटूया सव्वा दोन वाजता. तुमच्या उद्याच्या लाईव्हला तुमचे सगळे लकी ड्रॉ काढले जाणार आहेत. फक्त आज शॉर्टमध्ये आपण हा एकदम छोटासा असा लाईव्ह घेतलेला आहे. मला एका फंक्शनला बाहेर जायचं आहे, त्याच्यासाठी आज आज छोटासा व्हिडिओ केलेला आहे. ठीक आहे, उद्या आपला एक तासाचा लाईव्ह बरोबर असणार आहे. नवीन कलेक्शन उद्या काय असणार आहे त्याच्यासाठी उद्या सव्वा दोनचा लाईव्ह बघायला विसरायचं नाही. जे काही तुमचे शिल्लक लकी ड्रॉ आहे ते मात्र आपण उद्या घेऊ. तर चला, बाय बाय, पुन्हा भेटू उद्या दुपारी सव्वा दोन वाजता.
सगळं.